वाचलेले पुस्तक मिलीची सायकल. दुसऱ्या दिवशी बाबा मिलीसाठी सायकल घेऊन आले. सायकल जुनी होती, पण चांगल्या स्थितीत होती. मिली सायकल पाहून खूप आनंदी झाली. लाल रंगाची सायकलवर निळ्या रंगाची सीट लावलेली होती. मिली आईला सायकल शिकव म्हणाली. आई मिलीला सायकल शिकवू लागली. त्या दोघीही सकाळी लवकर उठून मोकळ्या मैदानावर गेल्या. मिलीचे मिलीने सायकल शिकवण्यासाठी सुरुवात केली. आईने मिलीला सायकलच्या सीटवर बसविले. मिलीने सायकलचे हँडल दोन्ही बाजूने पकडले. मिलीने हळूहळू पेडल मारले. आईने हँडल आणि सीटला पकडून ठेवले होते. थोड्या वेळाने आईने सायकल सोडली. मिली सायकलचा भार सांभाळू शकली नाही. ती सायकलवरून खाली पडली. तिच्या हाताला थोडीशी जखम झाली. मिली थोड्या वेळात रडली. मग ती परत सायकल चालवू लागली. मिली दुसऱ्यांदा सायकलवर बसली. आईने सायकल धरली. मिली हळूहळू सायकल चालवत राहिली. दुसऱ्या दिवशी दोघी सकाळी पुन्हा मैदानावर गेल्या. आज आईने सायकल पाठीमागून पकडली. मिलीची सायकल चारी बाजू डगमगत होती. मिली तशीच बराच वेळ सायकल चालवीत राहिली. त्या दिवशी मिली सायंकाळी सुद्धा सायकल चालवायला शिकली. मिली एकटीच सायकल हाताने ओढत होती. तिने सायकलवर चढण्यासाठी खूप प्रयत्न केला, परंतु मिली एकटी सायकलवर चढू शकली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मिलीची सायकल डगमगली नाही. आईच्या मदतीने ती सायकलवर चढली. आईने सायकलच्या मागे मागे चालत होती. मिली हळूहळू सायकल चालवत राहिली. थोड्या वेळाने मिली जोरात सायकल चालवू लागली. आईने तिच्या मागे मागे पळत होती. थोड्या वेळ वेळाने आईने सायकल सोडली. थोडे अंतर गेल्यानंतर मिली सायकलवरून खाली पडली. मिलीला आता सायकल चालविणे जमले होते, पण मिली स्वतःहून सायकलवर चढू शकत नव्हती. मिलीला स्वतःहून सायकलवरून उतरता सुद्धा येत नव्हते. लिली मिलीला सायकलवरून चढणे उतरणे शिकायचे होते. मिली दिवसभर सायकलचा विचार करत असे. तिचे हात हँडलप्रमाणे फिरत होते. ती रात्री स्वप्नात सुद्धा सायकल चालवू लागली. सकाळी होताच सायकल घेऊन बाहेर निघाली.
मिली रडत रडत सायकल चालवीत असे. तरीसुद्धा सायकलवरून उतरता चढता अडचण येत होती. सायकलवरून खाली उतरताना मिली पडायची. मिली सायकल उंच वाटत होती.